श्रीराम. नवम स्थानातल्या गुरुबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जसे की आपणा सर्वांना माहीत आहे की नवम स्थान जे आहे याला भाग्यस्थान म्हटलं जातं. याच्यावरून व्यक्तीचा भाग्योदय केव्हा होईल याचाही बोध घेतला जातो. त्याच्यानंतर परदेशागमनाचे योग, ग्रंथलिखाण, सद्गुरूंची भेट किंवा आजच्या काळामध्ये एका चांगल्या मार्गदर्शकाची भेट होईल का नाही हे सुद्धा नवम स्थानावरूनच समजून घेतले जाते. त्याच्यानंतर द्विभार्या योग सुद्धा नवम स्थानावरूनच पाहिला जातो. त्याच्यानंतर व्यक्तीच्या आयुष्यात उच्च शिक्षणाचे योग जे आहेत ते किती प्रबळ आहेत याचाही आपण बोध जो आहे तो नवम स्थानावरूनच घेत असतो. आता ह्या नवम स्थानामध्ये गुरुग्रह आलेला आहे. <clears throat> आपणा सर्वांना माहीत आहे की कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये जी त्रिकोण राशी येते धनुरास, ती नवम स्थानाचीच राशी आहे. त्यामुळे नवम स्थानामध्ये गुरु कोणत्याही राशीत असला तरी सुद्धा तो चांगले बळ देतच असतो. याच्यामध्ये भाग्यस्थानातला गुरु जो आहे तो आपल्या आयुष्यातला जो भाग्योदय आहे हा होण्यास थोडासा उशीर लावतो, हे सत्य आपल्याला नाकारता येत नाही. अनेकदा असं आपणास दिसून येतं की गुरुबळ चांगलं आहे, त्यामुळं आयुष्यात येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत भाग्योदय होण्यासाठी ज्या लागतात त्याला बळ मिळते, पण त्याचबरोबर जे आपल्या आयुष्यातलं जे अल्टिमेट गोल आहे ते पूर्ण होण्यासाठी थोडासा वेळ लागलेला दिसून आलेला आहे. आणि हे जे आहे हे भाग्यस्थानातल्या गुरुबरोबर होताना दिसून येतं. आता हा भाग्यस्थानातला गुरु जो आहे तो आपणास परदेशागमनाची आवड देतो. अनेक वेळा सहलीसाठी फिरणे, प्रवास करणे, वेगवेगळ्या प्रेक्षणीय स्थळांना भेट देणे, धार्मिक स्थळांना जास्त करून भेट देण्याची आवड जो आहे हा भाग्यस्थानातला गुरु आपणास लावत असतो. काही पत्रिका अशा पाहण्यात आल्या की ज्या व्यक्तींना वयाच्या 25 ते 30 वर्षापर्यंत धार्मिक गोष्टीमध्ये रस नव्हता, पण 30व्या वर्षानंतर अशा व्यक्तींना धार्मिक गोष्टीमध्ये रुची वाटली, त्याच्यामध्ये काही सत्यता त्यांना दिसून आली आणि अशा व्यक्तींना चांगले मार्गदर्शकही मिळाले. त्यामुळे भाग्यस्थानात गुरु असणाऱ्या व्यक्तीला एक उत्तम मार्गदर्शक जो आहे तो त्याच्या नशिबानेच मिळालेला असतो.
आणि हे जे मार्गदर्शक असतात हे सत्य मार्गदर्शक असतात. यांचे धार्मिक गुरु जे आहेत हे सद्गुरूच असतात. एका सत्पुरुषाची गाठ जी आहे ही अशा व्यक्तींना आयुष्यामध्ये 30व्या वर्षानंतर होताना दिसून येते. हा झाला धार्मिक क्षेत्रातील किंवा आध्यात्मिक क्षेत्रातील भाग्योदय. पण प्रापंचिक भाग्योदय जो आहे तो साधारणपणे गुरु महादशेमध्ये किंवा गुरु कोणत्या राशीमध्ये आहे नवम स्थानामध्ये, त्या राशीच्या राशी स्वामीच्या दशेमध्ये भाग्योदय होताना दिसून येतो. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, गुरु ज्या राशीमध्ये नवम स्थानात आहे त्या राशीच्या राशी स्वामीच्या दशेमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ तुमचा गुरु आहे वृश्चिक राशीमध्ये नवम स्थानात, तर मंगळाच्या महादशेमध्ये गुरुग्रह जो आहे तो भाग्योदय करताना दिसून येतो. त्यामुळे गुरु ज्या राशीमध्ये भाग्यस्थानात आहे त्या राशीच्या राशी स्वामीची महादशा आल्यास आपली बरीचशी कामे मार्गी लागतात. आणि प्रपंचातला एक भाग्योदय ज्याला आपण म्हणतो की ज्यामध्ये येतं सेटलमेंट, स्वतःचे घर होणे, मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न मार्गी लागणे, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपोआप घडताना दिसून येतात. त्यामुळे भाग्योदय जो आहे हा मी थोड्याशा दोन वेगळ्या गोष्टींमध्ये डिफरन्शिएट करतो की आध्यात्मिक भाग्योदय आणि प्रापंचिक भाग्योदय ह्या दोन आरसे आहेत आपल्या आयुष्यामधले. आणि आध्यात्मिक भाग्योदय जो आहे तो लवकर होतो, प्रापंचिक भाग्योदय आहे त्याला मात्र थोडासा वेळ लागतो. <clears throat> थोडंसं पुढे जाऊया. ह्या गुरुची जी दृष्टी आहे ती पाचवी दृष्टी पडते लग्नस्थानावर, त्याच्यानंतर सातवी दृष्टी येते ती पराक्रम स्थानावर म्हणजे तृतीय स्थानावर, <clears throat> आणि अर्थातच नववी दृष्टी जी आहे ती पंचम स्थानावर येते. हा गुरुग्रह जो आहे तो आपल्या पत्रिकेतील सर्व प्रकारचे शुभ स्थानं जी आहेत ती कव्हर करताना दिसून येतो. म्हणजे लग्नस्थान आणि पंचम स्थानावर याची दृष्टी दिसून येत आहे. <clears throat> अजून एक गोष्ट मी इथं सांगू इच्छितो. उदाहरणार्थ मीन लग्नामध्ये गुरु जो आहे तो भाग्यस्थानामध्ये आहे, म्हणजे व्यक्तीच्या प्रथम स्थानामध्ये 12 आकडा आला आणि भाग्यस्थानात गुरु आहे याचा अर्थ लग्नेश जो आहे तो भाग्यस्थानात बसला. तर अशा ज्या पत्रिका असतात अशा पत्रिकांमध्ये कितीही दोष तुम्ही शोधून काढले तरीसुद्धा त्या दोषांचा टिकाव धरताना दिसून येत नाही.
ह्या उलट थोडं जाऊया आपण. तुमच्या भाग्यस्थानामध्ये धनुरास आहे किंवा मीन रास आहे आणि गुरु जो आहे तो प्रथम स्थानामध्ये आहे, तरीसुद्धा अशा पत्रिकांमध्ये दोष जो आहे तो दिसून येत नाही. त्याच्यानंतर गुरु शनी युती जरी भाग्यस्थानामध्ये असेल तरीसुद्धा तो प्रबळ राजयोग होतो. त्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीचा दशमेश गुरु जर भाग्यस्थानामध्ये असेल, दशमेश गुरु म्हणजे तुमच्या पत्रिकेमध्ये दशम स्थानामध्ये जर मीन रास किंवा धनुरास असेल आणि त्या राशीचा राशीस्वामी गुरु जो आहे तो नवम स्थानामध्ये असेल तरीसुद्धा हा राजयोगच होतो. आणि अशा व्यक्तीला आयुष्यामध्ये सहजपणे प्रमोशन्स मिळणे, अडकलेल्या नोकरीचे काम पूर्ण होणे असे अनेक योग जे आहेत ते दिसून येतात. इथं मी अजून एक थोडंसं आपणास अलर्ट म्हणून एक सांगू इच्छितो की अष्टमेश गुरु जर भाग्यस्थानामध्ये असेल तर कदाचित त्या व्यक्तीला द्विभार्या योग जो आहे तो आयुष्यात येऊ शकतो. असं जास्त वेळा दिसून आलेलं नाही आहे, पण माझ्याकडे ज्या थोडासा जो पत्रिका संच आहे या बाबतीचा त्याच्यावरून मी हा निष्कर्ष आपणास समोर मांडत आहे. पण असंही आहे की अष्टमेश गुरु जर भाग्यस्थानामध्ये असेल तर व्यक्तीला अनेक गूढ गोष्टींचे ज्ञान जे आहे ते उत्तम प्रकारे असते, मिळालेले असते आणि त्याच्यामध्ये तितकी सत्यताही असते. अशा व्यक्ती ज्या आहेत, कदाचित लोकांना वाटत असेल की हा व्यक्ती काल्पनिक गोष्टी ज्या जगामध्ये आहेत, जसं की आपण म्हणतो पुनर्जन्म हा काल्पनिक आहे, ह्या बाबतीत सुद्धा ह्या व्यक्तीला चांगलं ज्ञान झालेलं असतं आणि अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या अशा धर्मगुरूंनी किंवा ज्योतिषकारांनी त्यांच्या आयुष्यात सोडवलेल्या असतात. अर्थात पुनर्जन्माला शास्त्रामध्ये मान्यता नाही किंवा तो आपल्या डे टू डे लाईफमध्ये, प्रॅक्टिकल लाईफमध्ये आपण तो मानत नाही. पण अशी जी माणसं आहेत ते इतर लोकांच्या कल्पनाशक्तीच्या, बुद्धीच्या पलीकडे जाऊन काहीतरी प्रयोग करतात आणि तो यशस्वीपणे पूर्ण करून दाखवतात आणि त्याच्यामध्ये यश मिळतं, अनेक लोकांचं कल्याणही होतं. त्यामुळे भाग्यस्थानातला गुरु जो आहे तो कोणत्या स्थानाचं फळ आपल्याकडे ओढून घेतो आहे याच्यावर फार भर असला पाहिजे. म्हणजे मी आत्ता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं की अष्टमेश गुरु जो आहे तो भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. त्याचप्रमाणे जर पंचमेश गुरु भाग्यस्थानामध्ये गेला तर मात्र ह्या व्यक्तीला उच्च शिक्षणाचे योग फार कमी वयात त्यांच्या आयुष्यात तयार होताना दिसून येतात.
म्हणजे मी तर अशा काही पत्रिका पाहिलेल्या आहेत ज्यांचे 30 किंवा 32व्या वर्षी PhD सारखे उच्च शिक्षण पूर्ण झालेलं आहे. काही लोक ज्योतिषशास्त्रात पंडित झालेले आहेत किंवा काही जणांना PhDसाठी फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळालेला आहे किंवा 12वी नंतरचं सुद्धा जे काही प्रवेश प्रक्रिया असते त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या मनासारखे शिक्षण घेणारी ब्रांच हवी असणारी, त्यांना इंटरेस्ट असणारी ब्रांच जी आहे ती मिळताना दिसून आलेली आहे. तर इथं भाग्यस्थान किंवा नवम स्थान याचा अर्थ असा होत नाही की भाग्योदयच फक्त किंवा उच्च शिक्षण. मनाला समाधान मिळणारं जे काम आहे ते ह्या व्यक्तींच्या आयुष्यात सारखं येत राहतं, त्यांच्याकडं खेचलं जातं. बऱ्याचशा पत्रिका पाहताना किंवा जातकांशी चर्चा करताना असं दिसून येतं की मी ज्या ठिकाणी नोकरी करत आहे किंवा मी जे काम आयुष्यात करत आहे त्याच्याबद्दल त्यांना सॅटिस्फॅक्शन नसतं, वर्क सॅटिस्फॅक्शन मिळत नसतं. पण भाग्यस्थानातला गुरु जो आहे तो दिवसातून एक 15 ते 20 मिनिट का असेना आपल्या मनासारखं काम जे आहे, वर्क सॅटिस्फॅक्शन आहे ते नक्की मिळवून देतो. मग पत्रिकेमध्ये इतर कोणतेही दोष असले तरी, सो कॉल्ड दोष असले तरीही चालतील, भाग्यस्थानातला गुरु हा वर्क सॅटिस्फॅक्शन देणारच. त्याच्यानंतर सुप्रीम हॅपीनेस जो आहे तो ह्या व्यक्तींच्या आयुष्यात फार लवकर मिळतो. जसं मी मागील व्हिडिओमध्येही सांगितलं की अष्टम स्थानातल्या गुरुमध्ये काय होतं की व्यक्ती कधी कधी मधल्या स्थितीमध्ये अडकून राहते, म्हणजे पूर्ण प्रपंचातही लक्ष नाही, पूर्ण अध्यात्मातही लक्ष नाही किंवा कोणत्या तरी गोष्टीच्या आहारी जाऊन वर्कहोलिक झालेली पण दिसून येते. पण इथं भाग्यस्थानातला गुरु जो आहे तो व्यक्तीला सहजरित्या आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते प्रदान करते. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कन्फ्युजन जे आहे त्या व्यक्तींच्या मनामध्ये राहत नाही. असं बळ जो आहे तो भाग्यस्थानातला गुरु जो आहे प्रदान करतो. आता ह्या गुरुची दृष्टी लग्नस्थानावर म्हणजे प्रथम स्थानावर आहे, म्हणजेच मन, शरीर आणि आत्मा ह्याचा आपण प्रथम स्थान मानतो आणि ह्याच्यावर गुरुसारख्या बलवान आणि शुभ ग्रहाची जर दृष्टी आलेली असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला गुरु जो आहे तो नेहमी संरक्षण करत राहील. अनेकदा अनेक लोक आजारातून फार कमी वेळात फार कमी उपचार घेऊनच बरी होतात.
काही असाध्य रोगसुद्धा योग किंवा आयुर्वेद किंवा डॉक्टर यांच्या सल्ल्याने नशिबाने बरे होतात. आणि चर्चा करताना म्हणतात की माझ्यावर परमात्म्याची कृपा होती किंवा माझ्या वडिलांची पुण्याई होती, त्यामुळे मी ह्या मोठ्या संकटातून बाहेर आलो. अशीही वाक्य मी माझ्या हितचिंतकांकडून, मित्रांकडून ऐकलेली आहेत. म्हणतो ना आपण की काहीतरी मिरॅकल झालं माझ्या आणि डॉक्टरांनी पण कौतुक केलं की हां, this is because of God grace, हे देवाच्या इच्छेमुळंच झालेलं आहे आणि आपण फार नशीबवान आहात. की डॉक्टरांच्याही अगदी जजमेंटच्या पलीकडे जाऊन ती व्यक्ती फास्टपणे रिकवर होताना दिसून येते. तर एकटा गुरु जेव्हा लग्नस्थानवर दृष्टी देतो त्यावेळेस अशा काही आपण म्हणू शकतो त्याला की एक्स्ट्राऑर्डिनरी थिंग ज्या आहेत त्या घडताना दिसून येतात की ज्या इतरांच्या बाबतीत दिसून येत नाहीत. <clears throat> त्याच्यानंतर तिसऱ्या स्थानावर गुरुची दृष्टी येत आहे. अर्थातच तिसऱ्या स्थानावर ह्या गुरुची दृष्टी आली म्हणजे ते पराक्रम स्थान आलं, जनसंपर्क आला, तिथे कागदपत्रे आले. त्यामुळे तृतीय स्थानाचे जे काही फळ आहे ते उत्तम मिळणारच तुम्हाला. मग एखाद्याची इच्छा असते की मी अशा अशा ठिकाणी व्यवसाय चालू करावा किंवा काही उत्तम पत्रकारिता करताना दिसून येतात, त्यांचा जनसंपर्क चांगला असतो आणि नेहमी त्यांच्या फॅन्स आणि फॉलोअर्समध्ये चांगली इमेज कायमची टिकून राहते. कोणताही दाग त्यांच्या करिअरवर येताना दिसून येत नाही. मी फक्त एकाच एकट्या गुरुबद्दलच ही चर्चा करत आहे. ह्याच्यामध्ये आपण कोणताही युतीचा विषय चर्चेला घेतलेला नाही आहे. त्याच्यानंतर हा जो गुरु नववी दृष्टी पंचम स्थानावर देतो तर त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात तर यश मिळतंच, पण अनेक प्रकारच्या कला ज्या आहेत त्या या व्यक्तींमध्ये न कळत त्याच्याकडे ओढल्या जाताना दिसून येतात. न कळत म्हणजे उदाहरणार्थ तो व्यक्ती एखादं पुस्तकाचं प्रकाशन पाहायला गेली तर ह्या व्यक्तीला पुस्तक वाचणे, त्याचं निरीक्षण करणे आणि ते जे पुस्तकामध्ये काही विचार आहेत ते विचार आचरणात आणणे हे सहजरित्या शक्य होताना दिसून येते. किंवा ही व्यक्ती एखादा संगीताचा कार्यक्रम ऐकायला गेलेली आहे तर त्या ठिकाणी काही त्यांनी कंपोजिशन्स ऐकल्या तर त्या कंपोजिशनसुद्धा ह्या व्यक्तीला लवकरात लवकर ग्रास्प होतात. तर असं एक पोटेन्शियल जे आहे ह्या व्यक्तींमध्ये जन्मतःच आलेलं असतं की कोणतीही कला जी आहे ती लवकरात लवकर ग्रास्प करणे, आत्मसात करणे त्याच्यानंतर हा गुरु जो आहे, असा गुरु ज्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये आहे आणि ती व्यक्ती जर कोणाचा मित्र असेल किंवा कोणाची आयुष्याचा जोडीदार असेल, लाईफ पार्टनर असेल, तर त्याचं नशीबच चांगलं आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही. कारण की ह्या व्यक्तीच्या मुखातून येणारा जो प्रत्येक शब्द असतो तो त्याच्या मित्रांना किंवा लाईफ पार्टनरच्या कल्याणासाठी ठरतो. <clears throat> अनेकदा मी आपल्या व्हिडिओमध्येही एक गोष्ट डिस्कस केलेली आहे की प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये एक चांगला गुरु असतो. काही जणांचे वडील असतात, काही जणांची आई असती, काही जणांचा मोठा भाऊ, लहान भाऊ असतो, काही जणांचे सासरे सासू, काही जणांचे मेहुणे, असे गुरु त्यांच्या आयुष्यात भेटत असतात जे प्रपंचामध्ये उपयोगाला येतात. तर इथं नवम स्थानामध्ये गुरु असल्यामुळे अशा व्यक्तींचे मित्र तर चांगले मार्गदर्शक राहतातच, पण ह्या व्यक्तींना त्यांच्या वडिलांकडून चांगले मार्गदर्शन मिळत राहते. त्यामुळे आपण कोणताही निर्णय घेताना वडिलांचा सल्ला घेणे फार महत्त्वाचे आहे आणि त्यात नक्कीच आपणास यश मिळताना दिसून येईल. त्यामुळे आपण असं स्पष्टपणे म्हणू शकतो की ज्या व्यक्तीच्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या किंवा लाईफ पार्टनरच्या पत्रिकेमध्ये भाग्यस्थानात गुरु आहे ती व्यक्ती नशीबवान आहे. आणि हा गुरु जो आहे, थोडासा दुसरा विचार जरी केला, अशा व्यक्ती ॲडमिनिस्ट्रेटर असतात पण त्या नेहमी लोकांशी माणुसकीने वागतात. अर्थात ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचे प्रत्येकाची एक शैली असते, ती वेगळी आहे. पण अशी लोक जे आहेत ती नेहमी जेव्हा उच्च पदावर बसतात ते एका उद्देशाने बसतात की माझ्यामुळे 100-200 लोकांचं कल्याण झालं पाहिजे, मी नेहमी लोकांच्या कल्याणासाठीच काम केलं पाहिजे आणि ते सुद्धा निरपेक्षपणे. आणि अशा व्यक्ती कोणाचंही वाईट जे आहे, कुणाबद्दलही वाईट विचार मनामध्ये आणत नाहीत. नेहमी आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीचं चांगलंच व्हावं. आपला कलिग जरी असला किंवा इतर लोक जरी आपल्याशी वाईट भावनेने वागत असले तरी आपण त्यांच्याशी चांगलंच वागलं पाहिजे. आपण नेहमी इतरांबद्दल चांगलेच विचार केले पाहिजेत. असा स्वभाव जो आहे तो भाग्यस्थानात गुरु असणाऱ्या व्यक्तींचा असतो. आणि ह्याचं कारण एकच आहे की ह्याची पाचवी दृष्टी जी आहे ती प्रथम स्थानावर आलेली आहे.
त्यामुळं मी सुद्धा अनेक माझ्या मित्रांच्या पत्रिका पाहिल्या आणि ज्यांच्या भाग्यस्थानात गुरु आहे असे मित्र माझ्या आयुष्यात अनेक वर्ष टिकून आहेत आणि त्यांची मदतही मला अनेकदा होती आणि त्यांचा स्वभावसुद्धा मला खूप चांगल्या प्रकारे समजून आला आणि त्यामुळे भाग्यस्थानातल्या गुरुचे जे अनरिव्हिल्ड रहस्य जे आहे ते समोर येताना दिसून आले की नक्की भाग्यस्थानातला गुरु आहे तरी काय. तर मित्रांनो, मी फार थोडक्यातच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे भाग्यस्थानातल्या गुरुबद्दल. थोडंसं मी जाता जाता एक गोष्ट दरवेळेसप्रमाणे अलर्ट करून जातो की भाग्यस्थानात जेव्हा गुरु असतो त्यावेळेस व्यक्ती जी आहे ती धार्मिक गोष्टींच्या आहारी प्रमाणाबाहेर जाताना दिसून येते. तर आपणास प्रपंच आणि अध्यात्म ह्या दोन्हींची सांगड घालून आपल्याला आयुष्यात पुढे जावे लागते. आणि हे मी सांगत नाही, अनेक उच्च कोटीच्या संतांनी हा सल्ला दिलेला आहे. त्यामुळे एवढाच फक्त अलर्टनेस जो आहे तो आपल्या आयुष्यात आपण बाळगणे गरजेचे आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.